भुजबळांनी कालच्या सभेत परत एकदा मनोज जरांगेवर टीका केली. ते म्हणाले की पिऊन पिऊन तुझ्या किडन्या सडल्या आहेत, त्या सांभाळ आधी. बघूया ते काय म्हणाले.
जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. तो मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा, काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ. बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय? गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी? ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही.
तो इतका जातीवादी आहे, त्याच्यासारखा म्हणजे मूर्खाचा तो मुकादमच आहे. इतका महामूर्ख माणूस आहे तो, महामूर्ख. कारण त्याला येडपटत त्याच्यामुळं म्हणतो. आपल्या शरीराला दारूचा जन्माल्यापासून डाग नाही, जन्माल्यापासून हे शरीर जनतेसाठी लढून असं झालेलं आहे. तुझ्यासारखं लोकांचं रक्त पिऊन शरीर वाढलेलं नाही. आणि माकड काय करू शकते? जरा रावणाला विचार, तो ही लंका बी जळण, जरा नीट राय.
मनोज जरांगेवर भुजबळ टीका करून त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करताय. ते कालच्या सभेत असंही म्हणाले की ओबीसींना जो विरोध करेल त्याला त्याची लायकी येणाऱ्या निवडणुकांमध्ये दाखवू. आणि हे विधान त्यांनी जरांगे यांच्या तू कसं काय निवडून येतो, तुझा कार्यक्रम करू या विधानाला प्रत्युत्तर म्हणून केले. भुजबळांना कळाले पाहिजे की जरांगे हा सामान्य माणूस आहे आणि त्यांच्या हक्कासाठी ते लढताय. यावरून राजकारणी लोकांची मानसिकता दिसून येते. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.